नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार उद्यापनाविषयीची माहिती पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे आणि त्या एकादशी दिवशी उद्यापन करत असताना आपल्याला कुठल्या चुका टाळायच्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेवटच्या गुरुवारी उद्यापन कसे करावे, कधी करावे, एकादशी आहे तर उद्यापन करावे का, मासिक पाळी, सूतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे, एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का, एकादशी आणि गुरुवार दोन्ही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा, तर ही सर्व माहिती पहा आपण आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ माझा मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू होऊन आपले तीन गुरुवार झालेले सुद्धा आहेत आणि सव्वीस डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी चौथा गुरुवार आलेला आहे. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. त्यातील दोन गुरुवारचे उपवास आपल्याकडून तीन गुरुवारचे उपवास झालेले आहेत आणि या वर्षी चौथा गुरुवारी एकादशी आलेली आहे. म्हणूनच सर्वांना भरपूर असे प्रश्न पडलेले आहेत, चिंता पडलेले आहेत की एकादशी आलेली आहे तर मग त्या दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन कसे करावे, कारण एकादशीच्या दिवशी नैवेद्य देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा प्रश्न हा सर्वसामान्य सर्वांनाच आपल्याला पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी कोणी बाहेरगावी गेलेले असेल किंवा बाहेरगावी जाणार असेल तर त्यांनी काय करावे, किंवा मग पहा तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल, कोणता तुम्हाला विटाळ पडलेला असेल तर त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन कसे करावे. आपण पहा, मागच्या वर्षी अमावस्येच्या दिवशी उद्यापन केले होते, तर यावर्षी तुम्ही एकादशीच्या दिवशी देखील उद्यापन करू शकता. असं कुठेही दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे उद्यापन एकादशीच्या दिवशी चालत नाही. आता सगळ्यांनाच महत्त्वाची की एकादशीच्या दिवशी देवांना उपवास असतो. एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केले जात नाही. पण पहा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे देवीची महालक्ष्मीचे उद्यापन एकादशीच्या दिवशीही करू शकता पहा. आणि त्या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता. पण एवढी एक अट असते की जो कोणी माणूस व्यक्ती सत्यनारायणच्या पूजेसाठी बसणार आहे त्याला एकादशीचे व्रत नसावे. इतर कोणी ते हे केलं तर ते तर चालतं. आणि तुम्ही एकादशीच्या दिवशी आपल्या गऱ्याच्या प्रसादाप्रमाणेच तुम्ही भगरेच्या भगरेपासून जो उपवासाला चालते त्याच्यापासून प्रसाद बनवू शकता आणि सत्यनारायणसुद्धा एकादशीच्या दिवशी करू शकता. तर पहा, एखाद्याने एकादशीचा व्रत केलेला असेल, उपवास केलेला असेल आणि मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील असेल तर मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिला गुरुवार तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुम्हाला एकादशीची व्रत असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. पहा, गुरुवारी रात्री काहीतरी गोड किंवा फळ दूध खायचं आहे आणि शुक्रवारी तुम्हाला एकादशी सोडायची आहे. कारण भगवान श्री हरी विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशी ही पहा व्रत करत नाहीत, अर्धवट व्रत करत नाहीत. म्हणजे आपल्याकडे म्हणतात की एकादशी लंगडी करत नाहीत, त्यामुळे एकादशीचे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच चौथ्या गुरुवारी काहीतरी फलाहार घेऊन तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. आता काही महिलांचा असा हट प्रश्न असेल किंवा हट्टास असतो की आम्हाला मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन करायचे आहे, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काही हरकत नसते. देवी माता लक्ष्मी सर्व काही समजून घेते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नसतो. पौष महिना हा भगवान सूर्यनारायणाला समर्पित असतो. भगवान सूर्यनारायणाची मनोभावी पूजा केली जाते. सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात, मनोभावी रविवारचे सूर्यनारायणचे व्रत करतात. त्यामुळे पौष महिना वाईट समजू नका. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. पहा, जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी आली असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता, अवश्य करू शकता. पहा, आणि जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उद्यापन करणे जमले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता, त्यात काहीच अडचण नाही.
काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेरगावी जाणार आहे किंवा मासिक धर्म येणार असेल तर मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर अशा महिलांनी सरळ पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केले तरी चालते. चौथ्या गुरुवारी जर तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही पूजा मांडली नाही तरी फक्त तुम्ही उपवास हा तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आणि पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्हाला सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना बोलवून त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचे आहे. सात महिलांची ओटी भरावी, काहीतरी गोड त्यांना प्रसाद म्हणून खायला द्यावे. प्रत्येक महिलाच्या हातामध्ये एक फळ किंवा नक्कीच द्यायचं आहे. पहा, व्रताचे पुस्तक पुस्तिका द्यायला विसरायचं नाही आणि यथाशक्ती उद्यापन करायचं आहे. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवी देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं वगैरे असेल तर मला माफ करावी, क्षमा याचना मागावी. आणि बऱ्याच ठिकाणी उद्यापनाच्या दिवशी महालक्ष्मीचे व्रताचे ग्रंथसुद्धा तिथे वाटले जातात. पहा, काही स्त्रिया त्या ग्रंथाचे मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिला टाकून देतात किंवा तो ग्रंथ जो आहे ते इकडे तिकडे घरामध्ये ग्रंथ पडलेला असतो आणि मग लहान मुले ते फाडू वगैरे शकतात, मुले फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. जी महिला ग्रंथाचा मान सन्मान ठेवणार आहे त्याच्याच पुढच्याच वर्षी व्रत करणार आहे अशाच महिलांना तुम्ही ग्रंथ द्यायचं आहेत किंवा वाटप करायचे आहे. जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकत नाही, व्रतपुस्तिका देण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करावे. आणि जर पुस्तिकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर पहा, तुम्ही अशा व्यक्तींना पुस्तिका देऊच नका. त्यांनी देखील मार्गशीर्ष व्रता गुरुवारचे व्रत करणे म्हणून ही पुस्तिका द्यायची असते. पहा, जर तुमचे गुरुवारचे व्रत असेल आणि जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवले तर त्यांच्या घरी तुम्हाला अवश्य जायचं आहे आणि जेवण करा. असं अजिबात मनामध्ये शंका विशंका आणू नका किंवा मनामध्ये असं अजिबात ठेवू नका की माझा उपवास आहे आणि मी माझ्या घरीच उपवास सोडणार आहे. कारण तुम्ही पहा, त्यांच्या घरी लक्ष्मी स्वरूपात जात असता, त्यांच्या घरी जाणार आहात, हा मान तुम्हाला मिळायला देखील खूप भाग्य लागतं पहा. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावून आलं तर तुम्ही नक्कीच जावा. पण जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत पहा खाणं जमत नसेल, पित्ताचा त्रास होत असेल किंवा गोडधोड खाणं जमत नसेल तर तुम्ही तसं सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की तुम्हाला कोणी बोलवलं आणि तुम्ही नाही म्हटलात. पहा, असे खूप सारे जण उपवास करतात आणि माझ्या घरीसुद्धा ते उपवास सोडतात. तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या घरी देवाला नैवेद्य दाखवा आणि त्यांच्या घरी उपवास सोडला तरी चालू शकतो, काही त्याच्यामध्ये हे नाही, कारण तुम्ही तिथे जे जाणार आहे ते तुम्ही लक्ष्मी स्वरूपात जाणार आहे, त्यामुळे तुमचं भाग्य आहे की तुम्हाला हा मान मिळालेला आहे, त्यामुळे तुम्ही तिथे उपवास नक्कीच सोडू शकता. आणि बघा, आपल्या घरी कोणी स्त्री जर आली तर तिला त्या स्त्रीला त्या दिवशी अन्नदान नक्कीच तुम्हाला करायचं आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल किंवा विधवा स्त्री असेल तरी तिचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे आणि तिला गोडधोड खायला द्यायचा आहे, कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात आपल्या घरी येऊ शकते, हे तुम्हाला अवश्य लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला परस्त्रीचा मान सन्मान अवश्य करायचा आहे. काही जण असं म्हणतात असतात की मार्गशीर्षच्या गुरुवारचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करावे, तर असं अजिबात नसतं. एखाद्या गुरुवार राहिला तर पौष महिन्यातील उद्यापन तुम्ही नक्कीच करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण हेच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर असतात, सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा उपासना ही घडावी आणि ती आपल्यावरती प्रसन्न व्हावे, म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मी मातेची मनोभावी सेवा क उपासना करावी. देवी लक्ष्मी सर्वां सर्व समजून घेते, पण कधी कधी काय होते की शहरामध्ये उद्यापनासाठी सात स्त्रिया महिला मिळतच देखील नाही, कठीण होते. मग तुम्ही घरी एक जरी सुवासीन असेल किंवा मग तुमच्या ओळखीची एक जरी महिला असेल किंवा तुमची मैत्रीण असेल तर तुम्ही तिला मान सन्मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा आणि देवी मातेला सर्व काही मानून मानून घेते. पहा, उद्यापनाच्या दिवशी तुम्ही नक्कीच तुमच्या घरी जेवण बनवलं पाहिजे, सुवासिनींचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवण घातलं पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्यावरती खुश होतात आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती कधीच काही कमी पडून देत नाही, कशाचीही कमतरता आपल्याला भासत नाही. आपले घर नेहमी धनधान्याने भरून राहते. पहा, उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींचे उष्टे ताट आपल्या घरी पडले पाहिजे अशी पूर्वपार परंपरा चालत आलेली आहे. म्हणून एक दोन पाच सात तुम्ही जमेल तेवढ्या यथाशक्ती सुवासिनींना नक्कीच त्या दिवशी जेवण घालायचं आहे. पहा, एक ज्यांचे एकादशी नाही त्यांनी उद्यापन केले तरी चालेल आणि जर मासिक धर्म आला असेल तर त्यांनी पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता किंवा कशाचा विटाळ असेल तर सुतक असेल तर त्यामध्ये बाहेर पडण्यासाठी दहा ते बारा दिवस लागतातच. मग त्यामध्ये तुम्ही मांडणी करून चालणार नाही, तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि तुम्ही देवाची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचे आहे आणि मनोभावी तुम्हाला आपल्या मातेला आपली जी काही सेवा तुम्ही केलेली आहे आणि ज्या काही तुम्हाला ज्या काही अडचणींमुळे जर आपल्याला काही करणं जमलं नसेल ते विनाकारण मनामध्ये आणून आणायचं नाही आहे आणि उपवास केला आणि मांडणी नाही केली आणि जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं, तुम्ही तुमच्या मुलांच्या घरी गेला किंवा सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेला किंवा काही कामानिमित्त तुम्हाला जावं लागलं तर तुम्ही जाऊन सेवा तरीसुद्धा चालेल, पण सेवा ही महत्त्वाची आहे. तसं तर कुठलीच महिना हा वाईट नसतो, पौष महिना देखील वाईट नसतो. त्यामुळे तुम्ही जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे तुम्हाला वाटले नाही तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन हे नक्कीच करू शकता. देवी सर्व काही मानून घेत असते. पहा, देवी फक्त आपल्या श्रद्धेची भुकेली असते, भक्तीची भुकेली असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनामध्ये किंतु परं परंतु न आणता, शंका न बाळगता पौष महिन्यामध्ये उद्यापन केले सु तरीसुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला हा आपला आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब करून तुम्हाला प्रोत्साहित करा नक्कीच करा. पहा, तुम्ही सर्व व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.